हॅलो, नमस्कार. चला आपण सुरुवात करणार आहोत एक नवीन Patralekhan. तुमच्या वाढदिवसाचे आमंत्रण देणारे पत्र मित्रास लिहा. म्हणजे आपल्याला मित्राला इन्व्हाइट करायचं आहे, त्यासाठी आपण इथे हे पत्र लिहितोय. ओके, हे सहावीच्या स्टँडर्डचं बुक आहे. बुकचं नाव पण मी तुम्हाला दाखवते, कारण का काही जण कमेंट करतात. तर बुकचं नाव आहे मराठी व्याकरण लेखन, पब्लिशर जीवनदीप आहे. ठीक आहे, चला सो आपण आता स्टार्ट करूया. दिनांक अठ्ठावीस जुलै. तुम्ही इथे तुमची स्वतःची दिनांक जी आहे ती टाकू शकता. प्रिय उमेश, तुम्ही मित्राचं आपलं नाव लिहू शकता. सप्रेम नमस्कार. आपण दहावी पर्यंत एकाच वर्गात एकाच बाकावर बसत होतो. बाक म्हणजे काय आहे? बेंचवरती. शाळेच्या त्या आठवणी आजही मनात अजून ताज्या आहेत. ॲज it is आपल्या सगळ्या आठवणी आहेत. आज मी तुला माझ्या वाढदिवसाचे आमंत्रण देण्यासाठी पत्र पाठवत आहे. तुला माहीत आहे की दहा ऑगस्टला माझा वाढदिवस असतो. आता जेव्हा तुम्ही पत्र लिहिणार त्यावेळेला इथे तुम्ही दिनांक कोणता लिहिलेला आहे? दहा ऑगस्ट. मग ऑगस्टच्या आधी कोणता महिना आहे? तो जुलै. मग जुलै ऑगस्ट आला. मग जर तुम्ही इथे महिना बदलला तर त्याच्यानंतरचा महिना इथे टाकायचा, हे लक्षात ठेवायचं आहे. किंवा तुमचा वाढदिवस जेव्हाचा आहे त्याच्या आधीचा महिना टाकायचा, कारण पत्र जायला वेळ लागतो आणि पत्र पोचल्यानंतर मग तुम्हाला त्याच्यातून कळणार ना, निरोप आल्यानंतर. मग ह्या प्रोसेसला वेळ लागतो, म्हणून पत्र लिहिताना आपण थोडा वेळ कसा पंधरा दिवसाचा आधीचा घ्यायचा. दरवर्षी न विसरता भेट कार्ड व काहीतरी भेटवस्तू तू पाठवतोस, पण यावेळेस यावेळेचा माझा वाढदिवस जरा वेगळा आहे. मी बारावीनंतर परदेशात मोठ्या भावाकडे शिक्षणासाठी जाण्याचे ठरवले आहे. त्याप्रमाणे मला तेथे ॲडमिशन प्रवेश, ॲडमिशन म्हणजे काय प्रवेश मिळाली आहे व मी दहा ऑगस्टला येथून तेथे रवाना होणार आहे. म्हणजे मी इथून निघणार आहे, रवाना होणार आहे. वाढ तीस ऑगस्टला रवाना होणार आहे. वाढदिवसाच्या दिवशी मी आपल्या ग्रुपला बोलावले आहे. ग्रुप म्हणजे माझा फ्रेंड्सचा ग्रुप सर्कल असतो तो. दुपारचे जेवण घरीच आहे. साधारण एक वाजेपर्यंत ये. दिनेश, मंगेश, राहुल, कीर्ती व शशीधर येणार आहेत. तुम्ही तुमच्या मित्रांची नावं लिहा, दोन चार कमी आणि किंवा जास्त लिहिली तरी चालेल. तू काही सबब सांगू नकोस, कोणतंही मला आता ऑप्शन सांगू नकोस, कारण देऊ नकोस की मी येऊ शकत नाही असं तसं, तर यायचंच आहे म्हणून सबब सांगू नकोस. आम्ही तुझी वाट बघत आहोत. घरातील <clears throat> वडील मंडळींना नमस्कार. तुझा मित्र, आता तुम्ही मुलगी असाल तर मैत्रीण लिहा, विनीत. आता तुमचं नाव तुम्ही लिहू शकता. त्याच्यानंतर एक ॲड्रेस टाकायचा, स्वतःचा लिहा किंवा वेगळा ॲड्रेस कोणताही लिहिला तरी चालेल. कधी स्वतःचा ॲज it is address लिहायचा नाही, थोडा फरक करून लिहायचा. त्यानंतर ईमेल I D लिहायची आहे. जे तुम्ही नाव लिहिलेलं आहे त्या नावानेच ईमेल I D बनवायची. त्याच्यामध्ये एखादा नंबर टाका, ॲट the rate आणि जीमेल डॉट कॉम हे कंपल्सरी लास्टला लिहायचं.
इथे पुढे तुम्ही वेगळं तुमचं जे आहे ते लिहू शकता. ठीक आहे. तर अशा प्रकारे हे Patralekhan झालेलं आहे. I hope तुम्हाला कळलेलं असेल की कशा प्रकारे आपल्याला पत्र लिहायचं असतं. तर हे सगळं जे आहे दिनांक, प्रिय, त्याच्यानंतर नमस्कार, मग इथे तुझा मित्र, त्याच्या आधी इथे नमस्कार आपण करतो, पूर्ण फॅमिलीला सांगतो किंवा लहान भावाला, मोठ्या बहिणीला, ते लिहू शकता. तर अशा प्रकारे हे ह्याचं फॉर्मेट आहे आणि तुम्हाला जो टॉपिक दिलेला असतो त्याबद्दल आपण इथे डिस्क्राईब करतो. तर अशा प्रकारे पत्र लिहायचं. त्याबद्दल अजून तुम्हाला काही जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंट नक्की करा. भेटूया पुन्हा. Bye, thank you.